त्याचा त्याला धर्माचे रस्ते आहेत आणि धर्माच्या रस्त्यानं आपल्याला जावं लागते. जसं आपल्याला आद्य शंकराचार्याने आपल्याला संन्यास दिला, संन्यास देऊन काय केलं की बा शरीरपणापासून तुम्ही संन्यासी लोक अलिप्त करा. संसारी लोकांना ज्या पद्धतीनं चालतात त्या पद्धतीने संन्यास हा उलट्या धर्मानं चालावं लागते, तर त्याला संन्यास धर्म म्हणतात. संन्यासाला कमराला करदोळा नसते, संन्यासाला डोक्याला शेंडी नसते. हे हिंदू समाजामध्ये डोक्याला शेंडी ठेवतात, कमरेला करदोळा ठेवतात, पण संन्यास धर्मामध्ये कमरेला करदोळा सुद्धा नाही आणि डोक्याला शेंडी सुद्धा नाही. मोठे वस्तू पहा, सर्व आपल्या जटा दत्तचरणी आपण अर्पण करून कमरेचा करदोळा सुद्धा आपण तोडून टाकतो आणि संन्यास घेतो. संन्यास घेतला म्हणजे सर्वाचा त्याग करणे, आई बापाचा त्याग करणे, गणागोताचा त्याग करणे, संसाराचा त्याग करणे, जनजागरणाचा त्याग करणे, त्याला संन्यास म्हणतात. की आजकाल वेगळी भक्ती जास्त झालेली आहे. खऱ्या धर्माला, खऱ्या देवाला, खऱ्या मालकाला लोक विसरून गेले आहेत. आणि खरा मार्ग कोण आहे? कर्मभूमी नरतून ब्रह्मा नरतून सापडला, तरी येथे खऱ्या मालकाची ओळख तुला झालेली नाही. नरक मूत्र दुर्गंधी भरली रक्त मासाचा कोथळा, अंधार कोठडीत उलट चांगला, आता मला लवकर सोडा. दीनदयाळा भक्तवत्सला, येऊद्या माझी दया, येऊद्या माझी दया, तारिता तुझविन कोणी नाही बा सदया. हे मनापुरतं झालं, पण आपल्याला संसारातून तरून जाण्यासाठी द्वापारामध्ये यदू राजाला सात जन्म घ्यावा लागले तेव्हा त्याला मोक्षाची प्राप्ती झाली. आणि मोक्षाची प्राप्ती होण्यासाठी देव काय बाजारचा भाजीपाला नाही, जन्मजन्मी आपल्याला त्या परमेश्वराची भक्ती करावी लागते. आणि या प्रसंगी जे काही बोललो असेल ते सर्व दत्तात्रयाने अर्पण करो, कारण हा परती अमावस्याला होणारा हा दसनामी दत्ता आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे होणारा आज आपण म्हणजे डोंगरगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड आमचे गुरुबंधू कैलासगिरी महाराज याने खरोखरच सर्व साधू संताला आग्रहाचं निमंत्रण करून या अमावस्याला बोलिलं. त्याच्याबद्दल सर्व साधू संत साधू संतांतर्फे सुद्धा गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आजची निजात्मबोधाचा जे माझ्या वाट्याला आलेली सेवा संपली असं मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय आनंद, जय सच्चिदानंद.
दहावा अकरावा वाढदिवस त्यांचा या ठिकाणी संपन्न व्हावा. गुरु महाराजांना दत्तात्रयांच्या कृपा आशीर्वाद.
बहुमूल्य आयुष्य लाभावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं संस्थान असलेलं, देवस्थान असलेलं आपलं दत्तबर्डी देवस्थानाचे मठाधिपती, परमार्थप्रेमी, परज्ञानी, आनंद संप्रदायाचं प्रचंड ज्ञान असलेलं एक सर्वोच्च व्यक्तिमत्व, संस्थांचे मठाधीश महंत आदरणीय परमपूज्य गुरुवर्य गोपाळगिरीजी महाराज यांचा योगायोगान आज सातवा वाढदिवस आपल्या डोंगरगाव नगरीच्या कार्यक्रमामध्ये आलेला आहे. अशा या संतांचं आपण अभिष्ट चिंतन या ठिकाणी आपण समस्त गावकऱ्यांच्या संस्थांच्या वतीनं करतो आहोत. गुरुवर्य गोपाळगिरी महाराज यांचं या ठिकाणी सातवा वाढदिवस सर्व संतांच्या महंतांच्या आपल्या गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी या परिसरामध्ये मराठवाड्यात आनंद संप्रदायाची भगवी ध्वजा गिर महाराज की जय. या आपल्या भव्य पताका, आनंद संप्रदायाची भगवी पताका संबंध महाराष्ट्रभर फडकवत तेवत ठेवण्याचं काम ज्यांनी केलं त्याचे गुरुवर्य.